आज ओम गर्जना चौक येथे महाविकास आघाडीचं अधिकृत बैठक झालं. या बैठकीप्रसंगी सर्व काँग्रेसचे नेते सक्रिय पद्धतीनं सहभाग झालेले आहेत आणि डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील, जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे, त्यांनी आमचे आमचे बंधू समान आहेत, त्यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलेले आहेत उद्धव साहेबांच्या जाहीर सभामध्ये. आणि तेव्हापासून सर्व काँग्रेसचे वरिष्ठ नेते, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि त्या प्र या बैठकीप्रसंगी लांडगे साहेब उपस्थित आहेत, बिडवे सर उपस्थित आहेत आणि आमचे बाळगे साहेब, तयार मोरुल खान साहेब, शेख साहेब आणि असे सर्व वरिष्ठ काँग्रेसचे नेते, तालुक्याचे नेते, जिल्ह्याचे नेते उपस्थित आहेत. प्रचंड प्रतिसाद मला सर सर्व ठिकाणी मिळत आहे. नीलमनगर भाग असू दे, शहरामध्ये नई जिंदगी भाग असू दे, सैफुल परिसर असू दे किंवा जुळे सोलापूर असू दे, ग्रामीण भाग असू दे, उत्तर तालुका असू दे, सर्व ठिकाणी मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मला यंदा अमर पाटीलला आमदार करायचंच असं जनतेने ठरवलेलं आहे आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन मी प्रचार यंत्रणामध्ये सक्रिय पद्धतीनं भाग घेत आहे आणि यंदा परिवर्तन घडणार असं सर्व सर्व युवकांमध्ये चर्चा आहे आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये चर्चा आहे आणि महिला वर्गामध्ये देखील मला पाठिंबा मिळालेला आहे. अशा पद्धतीचं प्रचार जोरात, उत्सुक उत्सुक अतिशय जल्लोषमय वातावरणामध्ये आमचं प्रचार यात्रा चालू आहे आणि यंदा परिवर्तन होणार आहे आणि जनतेच्या कळकळीची विनंती करतो सर्व मतदार बंधूंना, मला एकदा जनसेवा करण्याची संधी द्यावं आणि दक्षिण सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी एकदा मला जनसेवेची संधी द्यावं आणि येणाऱ्या वीस तारखेला मशाल बटन समोरील मतदान करून माझा एक नंबर क्रमांक आहे आणि मशाल चिन्ह आहे, मशाल चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करावा असं सर्वांना मी नम्राची विनंती करतो.
आता परवा दिवशी उद्धव ठाकरे याबाबत तुमचा प्रणिती शिंदे यांच्याबरोबर अ, संपर्क झालाय का, चर्चा झाली का?
याच्यापूर्वी संपर्क झालेले प्रणिती शिंदे यांना त्यांना स्टार प्रचारक म्हणून त्यांचं निवड झालेलं आहे, म्हणून त्यांनी सर्व महाराष्ट्रभर त्यांचं प्रचार यंत्रणा दौरा चालू आहे, म्हणून त्यांनी सहभागी झाले नाहीत, पण येणाऱ्या पुढील काळामध्ये त्यांनी सहभाग होतील आणि सुशीलकुमार शिंदे साहेब देखील आशीर्वाद करतील येणाऱ्या काळामध्ये, आम्हाला विश्वास आहे. कारण आम्ही प्रामाणिकपणे खासदारच्या खासदारच्या इलेक्शनामध्ये, लोकसभाच्या इलेक्शनमध्ये आम्ही आम्ही सर्व शिवसैनिकांनी जीवाचं रान करून त्यांना प्रचंड बहुमतानं विजय केलेला आहे. आमचं शिवसेनाचा सिंहाचा वाटा आहे त्यांना निवडून आणण्यामध्ये, नक्की ते विसरणार नाहीत हे बाब. त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला प्रचार यंत्रणामध्ये त्यांनी सामील होतील आणि सभामध्ये देखील सामील होतील आम्हाला विश्वास आहे आणि आशीर्वाद करतील असा मला विश्वास आहे.
कधी कधीपासून ते सक्रिय सहभाग होतील?
आता अजून काही वेळ आहे, आठवडाभर आता वेळ आहे. प्रचार सभा आहेत, मोठे सभा होणार आहेत, त्या सभामध्ये त्यांनी येतील आणि मार्गदर्शन करतील आणि आशीर्वाद देखील करतील असा मला विश्वास आहे.
प्रचाराचं आता मध्यंतर उलटलेलं आहे, या दरम्यान आता येणाऱ्या काळामध्ये तुमचं प्रचाराचं नियोजन कसं असेल?
कसं आहे, महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेत्यांनी महाविकास आघाडी बनवलेलं आहे. नाना पटोले साहेब असतील, शरदचंद्र पवार साहेब असतील, आमचे आमचे मा पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदेश काढलेले आहे आणि नानाभाऊ पटोले साहेबांनी आदेश काढलेले सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना कामाला लागा म्हणून म्हणून त्यात काय बदल होणार नाही. सर्व काँग्रेसचे नेते कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि भरभरून मला मदत करत आहेत. नक्कीच सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या नेत्याच्या माध्यमातून मला मदत होणार आहे आणि आम्ही सर्व काँग्रेस नेत्यांना सामील देखील केलेलं आहे आमच्या प्रचार यंत्रणामध्ये.
बरं, येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, या नेत्यांचे काय सभा वगैरे होणार आहेत का?
आता कसं आहे, महाविकास आघाडीचा मी उमेदवार असल्यामुळे अधिकृत उमेदवार आहे, सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. ज्यांना कसं कसं वेळ मिळतं त्यांनी ते सभेला येत आहे.